सहाय्यक पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्याकडून कागल तालुक्यातील गोरक्षक आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना नाहक त्रास दिला जातोय. लोहार यांची खाते निहाय चौकशी व्हावी आणि त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी सकल हिंदू समाजाच्या वतीनं पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्याकडून निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. कागल तालुक्यात सुरू असलेल्या अवैध व्यवसायाविरोधात निवेदन दिल्यामुळे कागल पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांनी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना त्रास देण्यास सुरुवात केली आहे. हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांविरोधात खोटे गुन्हे दाखल करून त्यांना हद्दपार करण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्याबद्दल कार्यकर्त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांना निवेदन दिलं. गजेंद्र लोहार यांची खातेनिहाय चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी हिंदुत्ववादी कार्यकर्ते संभाजी साळुंखे, विक्रम जरग, सुजित चव्हाण, राजू यादव, संदीप सासने, सुनील सामंत, उदय भोसले, विनायक आवळे, आनंदराव पळवळ, किरण दुसे, अमय भालकर, सतीश मांगले उपस्थित होते.